Pune कार अपघातातल्या अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्याच्या कटाचा हा मास्टरमाइंड ससूनचा डॉक्टर तावरेच असल्याचं हे समोर आलंय. आणि अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांना अजय तावरेशी संपर्क साधून या मुलाला मदत करण्यासाठी सांगितलेलं होतं. यासाठी त्यांनी डॉक्टर तावरेला व्हॉट्सअॅप कॉल केल्याचं तपासात उघड झालं. गुन्ह्याचा तपास भरकटवण्याच्या उद्देशानं डॉक्टर तावरेनंच ब्लडचे सॅम्पल बदलण्याचा कट रचला होता आणि त्यासाठी ससूनमधील डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि कर्मचारी अतुल घटकांबळे यांना डॉक्टर तावरेनं 3 लाख रुपये दिल्याचं समोर आलंय. या सर्व प्रकरणात कोट्यवधींचा व्यवहार झाल्याचा पोलिसांना संशय आहे. तर डॉक्टर तावरे हा मास्टर माइंड आहे. अल्पवयीन आरोपीचा वडील विशाल अग्रवालनं डॉक्टर तावरेशी संपर्क साधलेला. विशाल अग्रवाल आणि डॉक्टर तावरेमध्ये व्हॉट्सअॅप कॉल झाला होता. डॉक्टर अजय तावरेशी संपर्क साधून मुलाला मदत
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करण्यासाठी त्यानं सांगितलेलं. दोघांमध्ये संभाषण झाल्याचं मोबाईलच्या तांत्रिक विश्लेषणामधून उघड झालंय. तपास भरकटवण्याच्या उद्देशानं तावरेनं हे ब्लड सॅम्पल बदलण्याचा कट रचला. ससूनमधील डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि कर्मचारी अतुल घटकांबळेंना तावरेनं 3 लाख रुपये दिले. हळनोर आणि घटकांबळेंना दिलेली रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. डॉक्टर तावरेला रक्कम विशाल अग्रवालनंच दिली होती का याचा आता तपास सुरू आहे. डॉक्टर हळनोरनं दुसऱ्या कुणाचं ब्लड सॅम्पल घेतलं याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. या प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा व्यवहार झाल्याची माहिती आहे.